नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा जो मोर्चा झालेला तो यशस्वीपणे पार पडलेला आहे आणि कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांची अंमलबजावणी झाली नसल्याने नऊ जुलैला जिल्हा परिषदेवर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान पाऊस असतानाही अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. हिंगोली जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मैदानावर नऊ मार्चला दुपारी मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गांवरून घोषणा देत हा मोर्चा जिल्हा परिषद कार्यालयावर धडकला. मोर्चाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी केले. यावेळी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजय बोराटे यांना सुद्धा निवेदन देण्यात आले आणि तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, हजारोच्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस या भर पावसात उपस्थित होत्या. तर त्यांनी निवेदनात नमूद केलेलं आहे की बघा, सर्वोच्च न्यायालयाने पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळण्यास पात्र असल्याचा निर्णय दिला, परंतु राज्यात त्याची अंमलबजावणी झाली नाही. ग्रॅज्युटीच्या रकमेमध्ये एकरकमी सेवा समाप्ती लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि त्याच्याशी महासंघ सहमत नाही. याकरिता ग्रॅज्युटी व एक रकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावा. सध्या एफ आर एसच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना दरमहा टी एच आर वाटप करावयाचे सांगितले आहे. हे काम अंगणवाडी सेविका करण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना बऱ्याच अडचणी निर्माण होत आहेत. मोबाईलमध्ये ओ टी पी मिळून मिळत नसून फोटो कॅप्चर लवकर होत नाही. बऱ्याच भागात नेटवर्क मिळत नाही व मोबाईल हँग होत आहे. अशा अनेक अडचणींना अंगणवाडी सेविकांना सामोरे जावे लागत असल्याने एफ आर एसच्या माध्यमातून काम करण्यासाठी प्रचंड दबाव प्रशासनाकडून येत असल्याने अंगणवाडी सेविका धास्तावल्या आहेत. यातूनच योग्य मार्ग काढावा, अंगणवाडी सेविकांना तणावमुक्त वातावरण काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, तसेच पेन्शन ग्रॅज्युटी ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीसच्या सरकारने मंजूर केलेला प्रोत्साहन भत्ता सरसकट सर्वांना देण्यात यावा यावा अशी मागणी करण्यात आली. जुलै दोन हजार पंचवीसपासून प्रोत्साहन भत्ता नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार व मदतनीस यांना साडे आठ हजार रुपये दरमहा मानधन देण्यात यावे. आयुक्तांच्या आदेशानुसार अंगणवाडी उघडी ठेवण्याची वेळ सकाळी साडेनऊ ते दुपारी अडीच या दरम्यान असताना प्रशासनाकडून चार वाजेपर्यंत सक्तीने करण्याकरिता अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सांगण्यात येत आहे. यासह इतर मागण्यांचा समावेश आहे. या मागण्यांसाठी शासन दरबारी पाठपुरावा केला जाईल असे आश्वासन विजय बोराटे यांनी दिले. मोर्चामध्ये संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख, राज्य संघटक दत्ता देशमुख, जिल्हा संघटक नेताजी धुमाळ, राज्य कार्यकारिणी सदस्य सिंधू ठाकूर यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस या सहभागी झाल्या होत्या.
तर बघा, अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती महासंघाकडून नऊ जुलै रोजी अत्यंत महा महामोर्चा हा हिंगोली जिल्ह्यामध्ये काढण्यात आलेला आहे. याचे नेतृत्व भगवानराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झालेलं आहे आणि भर पावसात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि नक्कीच आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांना नक्कीच यश मिळणार आहे. कारण की बघा, आपण एफ आर एस प्रणालीमध्ये काम करण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे, पण त्याच्यामध्ये किती अडचणींचा, किती समस्यांचा सामना करावा लागत आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे एफ आर एस प्रणाली तर लवकरच बंद होणार, परंतु आपल्याला पेन्शन ग्रॅज्युएटीचा मार्ग भे भेटण्याचा मार्ग मोकळा होणार आहे आणि लवकर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना पेन्शन व ग्रॅज्युएटीसुद्धा मिळणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहितीही तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.